रसिक हो नमस्कार. Sadhana Joshi बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. गोष्ट जुनी पण अर्थ नवा या कथा मालिकेतील आजची ही छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगण्याच्या आधी माझ्या बाबतीत काल घडलेला एक प्रसंग तुम्हाला सांगायचा आहे. मला वाटतंय थोड्याफार फरकाने आपल्या प्रत्येकाच्या बाबतीत तो प्रसंग कधी ना कधीतरी घडला असेल. त्याचं झालं असं की आमच्या परिचितांपैकी म्हणजे आमच्या नातेवाईकांपैकी एकांना सेकंड हार्ट अटॅक आला आणि म्हणून त्यांची ओपन हार्ट सर्जरी म्हणजे बायपास सर्जरी करावी लागली. आणि नेमकं त्याच घरात लग्न ठरलेलं होतं. लग्नाचं आमंत्रण आलं आणि मनात विचार आला की लग्नाला तर जायचंय पण बहुतेक काका भेटणार नाहीत, कारण नुकतंच ऑपरेशन झालेलं आहे त्यांचं. लग्नाच्या ठिकाणी गेले तर काय सांगू, दारातच स्वागताला ते उभे होते. इतका आनंद झाला. गप्पा मारायला सुरुवात झाली. त्यांनी सगळा त्यांचा इत्यंभूत सगळा प्रवास मला सांगितला अथपासून इतिपर्यंत. तो ऐकत असताना पुन्हा मला वपू काळे यांचं एक वाक्य आठवलं की एखादी शस्त्रक्रिया होण्याच्या आधी माणूस प्रचंड घाबरलेला असतो, पण जेव्हा तो सुखरूप घरी परत येतो तेव्हा तीच व्रण किंवा तीच खूण अगदी कौतुकाने मिरवत असतो. काकांचं सुद्धा हेच सुरू होतं. खूप रसभरीत वर्णन करून सांगत होते आणि शेवटी म्हणाले की चांगला महिना दीड महिना डॉक्टरांचा पाहुणचार घेऊन आलोय बरं. हे ऐकल्यावर मी त्यांना विचारलं, मग काय दीड महिना पूर्ण आराम, काहीच काम केलं नाही? छे छे म्हणे, सगळे डील कंप्लीट केले. मी माझे 3 ब्लॉक फायनलाइज केले, अमुक अमुक ठिकाणी बंगलो प्लॉट घेतला, अमुक अमुक ठिकाणी फार्म हाऊस घेतलं, ही इन्व्हेस्टमेंट केली, ती इन्व्हेस्टमेंट केली. मनात माझ्या पुन्हा विचार आला की 2 वेळा हा हात लावून परत आलेला माणूस आणि तिथे बसल्यावर, तिथे जवळ गेल्यावर त्याच्याशी कनेक्ट व्हायचं सोडून भौतिकतेतच गुंतत चाललाय. पण असं म्हणे प्रत्येकाची विचाराची आपली आपली पद्धत असते. मी शेवटी त्यांना म्हटलं की काका इतकं सुंदर काम केलं, इतकी सगळी इन्व्हेस्टमेंट केली, पण आता एका खेडेगावामध्ये आपण वाचनालय सुरू करतोय, त्याच्यासाठी थोडीशी देणगी द्या ना. त्यांनी हे ऐकलं खरं, हा हा ठीक आहे, मी तुला भेटतो आणि सांगतो काय ते, असं म्हणून ते तिथून जे गेले ते पूर्ण लग्न समारंभात माझ्या समोर आले नाहीत. प्रसंग इथे संपला आणि याच प्रसंगाला अधोरेखित करणारी एक छोटीशी गोष्ट आज मी तुम्हाला सांगते. एका खेडेगावामध्ये एक अतिशय श्रीमंत व्यक्ती राहत असते. इतकी श्रीमंत की श्रीमंतीचं वर्णन करायचं झालं तर सोन्याच्या चमच्याने जेवणारा असं म्हणायला हरकत नाही. त्या माणसाने आपल्याकडे इतकी प्रॉपर्टी जमा केलेली असते आणि त्या मुळात म्हणजे त्या प्रॉपर्टीवर त्याचं इतकं प्रेम असतं की जसं जसं वय वाढत जातं, वृद्धत्व येतं, त्याला असं वाटतं की हे जे काही मी स्वकष्टार्जित मिळवलेलं आहे ते सगळं माझ्यासोबत स्वर्गात यायला हवं.
त्यामुळे तो जो कोणी त्याला भेटेल, जो कोणी त्याला भेटायला येईल, त्या प्रत्येकाला सांगत सुटायचं की मला असा मार्ग सांगा की ही सगळी प्रॉपर्टी, हे सगळे पैसे माझ्यासोबत स्वर्गात येतील. प्रत्येकजण हसायचे आणि म्हणायचे, अहो ज्या देहात आपण राहतोय तो देह सुद्धा इथेच सोडून जाणार आहोत आणि तुम्ही ही सगळी मालमत्ता सोबत घेऊन जाण्याचं म्हणताय, नाही असं शक्य होणार. पण तो माणूस मात्र अडून बसलेला की मला माहित नाही, माझ्याकडे इतका पैसा आहे की कुणीही व्यक्तीने मला ह्याचं समाधान सांगावं किंवा उत्तर द्यावं की मी हे कसं माझ्यासोबत नेऊ शकेन, त्याला मी तो म्हणेल ती बक्षिसाची रक्कम द्यायला तयार आहे. अनेक विद्वानाने, अनेक संत मंडळीने, अनेक ज्येष्ठांनी त्याला सगळ्या पद्धतीने समजावून सांगितलं, पण या माणसाच्या काही पचनी पडेना. तो एकाच गोष्टीवर ठाम होता की मला माझ्यासोबत मृत्यूनंतर स्वर्गात ही सगळी मालमत्ता घेऊन जायची आहे. कर्मधर्म संयोगाने त्या गावामध्ये एक दिवस एक अशी व्यक्ती येते की जी संपूर्ण जग फिरलेली असते. तिच्या कानावर ही सगळी वार्ता जाते. ती म्हणजे ठीक आहे, मी एकदा प्रयत्न करून बघतो. आणि म्हणून त्या माणसाला ही व्यक्ती जाऊन भेटते आणि सगळ्या गप्पा झाल्यानंतर पुन्हा याचं टुमणं सुरूच की मला ही सगळी प्रॉपर्टी माझ्यासोबत घेऊन जायची आहे. तो म्हणाला, अहो सहज शक्य आहे, नेऊ शकाल तुम्ही. त्याचं हे उत्तर ऐकल्याबरोबर तो इतका आनंदित झाला, सांगा सांगा बरं पटकन कसं हे करायचं. तो म्हणाला, फक्त त्याच्या आधी 2-3 प्रश्नांची उत्तरं द्या. तुम्ही परदेशात कधी गेलात का हो? म्हणे, अहो इतका पैसा आहे, 6 महिने परदेशात, 6 महिने भारतात असतो. मग मला सांगा की ज्या वेळेला तुम्ही युकेला जाता तेव्हा भारतातले हे पैसे सोबत घेऊन जाता आणि तिथे खर्च करता? काय चेष्टा करताय म्हणे. अहो युकेमध्ये पाऊंड चालतात, त्यामुळे माझी ही सगळी करन्सी मी तिथे पाऊंडमध्ये कन्व्हर्ट करतो आणि तिथे वापरतो. अरे वा, छान. मग जेव्हा तुम्ही युएसला जाता तेव्हा काय करता? तेव्हा काय करतो म्हणजे काय, पुन्हा ही इंडियन करन्सी मी तिथल्या डॉलरमध्ये कन्व्हर्ट करतो आणि तिथे वापरतो. छान. मग मला सांगा की पृथ्वीवरच्या या देशातून त्या देशात जाताना तुम्हाला भारतातली करन्सी बदलावी लागते. तुम्ही तर लोक बदलण्याच्या गोष्टी करताय, तुम्ही पृथ्वी लोकातून स्वर्ग लोकात जाण्याचा विचार करताय. मग मला सांगा, पृथ्वीवरची ही करन्सी तिथल्या करन्सीला चालेल का हो? तो माणूस विचारात पडला. हा, नाही चालणार, मग काय करू? अहो सिंपल आहे म्हणे, इथली सगळी करन्सी पुण्यामध्ये कन्व्हर्ट करा, आपोआप तुमची इच्छा असो नसो ते तुमच्यासोबत येणारच आहे. त्या माणसाला आपली चूक लक्षात आली आणि नंतर त्याने दानधर्म सुरू केला असेल अशी आपण अपेक्षा करूया. गोष्ट इथे संपते मंडळी. या गोष्टीचं तात्पर्य काय की लीज ॲग्रीमेंटवर परमेश्वराने आपल्याला पृथ्वीवर राहायला पाठवले. त्यामुळे त्याने जे काही आपल्याला दिलेले आहे ते ओंजळीत मावलं, आपली गरज भागली की ती ओंजळ ओसंडून वाहण्याच्या आधी या दोन्ही हाताने भरभरून त्याचं त्याला परत देऊन टाकूयात. म्हणजे जेव्हा कधी स्वर्गात जाऊ तेव्हा हे दोन्ही हात उघडून तो आपल्याला कडकडून मिठी मारण्यासाठी नक्की तयार असेल. बरोबर ना? पुन्हा एकदा नवीन विचारासहित लवकरच भेटीन. तुर्तास धन्यवाद.